डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. खोटं ओळखपत्र दाखवून मी पोलीस अधिकारी आहे अशी खोटी बतावणी करत तुमचे पैसे, सोनं येथून चोरीला जाईल, ते खिशात ठेवा किंवा माझ्याकडे द्या असं बोलून फसवणूक करणारा आणि अनेक ठिकाणी विविध प्रकारचे गुन्हे दाखल असलेल्या आरोपीला शिर्डी पोलिसांनी मोठ्या शिताफीनं जेरबंद केलाय. सोळा मेला सकाळी दहा वाजता पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की खोटं ओळखपत्र दाखवून पोलीस अधिकारी असल्याची एकजण बतावणी करतोय, तर हा आरोपी पाचशे रूम आश्रम शिर्डी परिसरामध्ये पल्सर दुचाकीवर फिरतोय. ही माहिती मिळाल्यामुळे या ठिकाणी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक कायंदे यांच्यासह पोलीस रवाना झाले आणि या आरोपीचा परिसरामध्ये शोध घेऊन त्याला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलंय. तर त्याची अंगझडती घेतली असता त्याचं नावगाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव जाकीर उर्फ जग्गू युसुफ खान, राहणार वॉर्ड नंबर एक, श्रीरामपूर असं सांगितलंय. त्याच्यावर लोणी पोलीस ठाण्यामध्ये दोन गुन्हे, कोपरगाव पोलीस ठाण्यात दोन, पुणे येथील अलंकार, चतुशृंगी, शिरूर, कोरेगाव, वानवडी इत्यादी पोलीस ठाण्यांमध्ये प्रत्येकी एक एक गुन्हा दाखल असून या आरोपीच्या मुसक्या आवळल्यामुळं अनेक चोरीच्या घटना टळल्यात. ही कामगिरी पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित गलांडे तसेच त्यांच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे.
शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये आज रोजी शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रणजित गलांडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती का एक संशयित व्यक्ती शिर्डीमधील पाचशे रूम परिसरात फिरत आहे आणि तो पोलीस असल्याची बतावणी करत आहे. ही माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आपले अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी रवाना झाले आणि सदरचा कर जो व्यक्ती होता याच्याकडे आपण आपण त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जाण्याचा प्रयत्नात होता. त्यावेळेस आपण त्याला शिताफीने ताब्यात घेतले आणि यानंतर आपण त्याच्याकडे चौकशी केली, त्याच्यामध्ये आपल्यासमोर अनेक गोष्टी उघड झालेल्या आहेत. सदरचा आरोपी हा मूळचा श्रीरामपूरचा राहणार असून त्याचे नाव जाकीर हुसेन युसुफ खान, वय वर्ष तीस असे आहे. आणि जेव्हा आम्ही या आरोपीची इतर माहिती काढली तर त्या अनुषंगाने तो त्याच्यावर जवळपास वीस एक गुन्हे दाखल असून याच्यापेक्षा अधिक गुन्हे दाखल असण्याची देखील शक्यता आहे आणि त्यांचा देखील आम्ही माहिती घेत आहोत. आणि जेव्हा या आरोपीकडे आपण त्याची तपासणी केली असता त्याच्याकडे खिशामध्ये कागदामध्ये गुंडाळलेले दगड दिसून आलेले आहेत आणि तो त्याच्याकडे काही बनावट I card देखील मिळवून आलेलं आहे. या बनावट आय कार्डवरती त्याने त्याचे स्वतःचे नाव आणि फोटो लावलेला आहे आणि नाव A P I Ashok Patil असे दाखवलेलं आहे. आणि या अनुषंगाने अधिक माहिती घेतली असता लोणी पोलीस स्टेशनला देखील मागच्या महिन्यात असा प्रकार झालेला होता की पोलीस असल्याची बतावणी करून एका वृद्ध माणसाला देखील त्याने फसवलेलं होतं आणि लोणी पोलीस स्टेशन असे एकूण दोन गुन्हे सध्याचे दाखल आहेत. आणि या अनुषंगाने जी त्याची जी पद्धती होती यामध्ये तो मी पोलीस आहे किंवा मी सी बी आयचा अधिकारी आहे आणि सध्या असं असं तपासणी चालू आहे, लोकां लोकांकडून आम्ही माहिती घेतो आहे, युद्ध चालू आहे, भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे, त्या अनुषंगाने देखील तपासणी चालू आहे, तर तुमच्याकडील जे सोन्याचे दागिने असतील ते माझ्याकडे काढून द्या किंवा तुमच्याकडे काही खिसे वगैरे खिशामध्ये काही ठेवलेलं आहे का ते मला बघायचं आहे. अशा प्रकारे तो जे भोळे लोक आहेत किंवा वृद्ध लोक आहेत यांच्या थोडा विश्वास ठेवण्याच्या वृत्तीचा तो फायदा घ्यायचा आणि यानंतर ते त्यांच्याकडील सोने किंवा पैसे त्याच्या ताब्यात आले की त्याच्या खिशात जे गुंडाळलेलं असायचं, त्याच्या खिशामध्ये जो कागद असायचा ज्याच्यामध्ये दगड वगैरे त्याने ठेवलेला होता हा तो त्यांना देत होता आणि अशा प्रकारे तो त्यांची फसवणूक करत होता. आणि अशा प्रकारे आपण एक निष्णात जो आरोपी आहे आणि याच्यावरती जे गुन्हे आहेत याच्यामध्ये जवळपास केरळा, कर्नाटक, पुणे आणि कोप कोपरगाव, वानवडी, शिरूर असे खूप वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे आहेत आणि या याच्यामध्ये आणखी त्याचे कोणी जोडीदार आहेत का काय याची देखील आपण तपास करत आहोत.
नंतर याच्याकडे सर काही हत्यारं वगैरे आहे का?
नाही, याच्यामध्ये काही त्याच्याकडे हत्यार वगैरे सापडून आलेलं नाही आहे. फक्त त्याच्यामध्ये जे खिशामध्ये त्याचे काही I card सापडून आलेले आणि जे बनावट पोलिसाचे I card बनवलेले ते देखील सापडून आले आणि जे छोटेसे दगड आहेत जे त्याने एका कागदामध्ये गुंडाळून ठेवलेले आहेत ते आढळून आलेले आहे.
हा कशा नेमका हा कशावर फिरत?
सदरचा आरोपी एक विदाऊट नंबर प्लेटच्या मोटरसायकलने रेकी करायचा आणि असे कोणी आपल्याला भेटतं आहे का याची हे करायचा याची माहिती घेत असायचा आणि या अनुषंगाने आपण त्याची मोटरसायकल देखील ताब्यात घेतलेली आहे.
सर, शिर्डी हे.
ही जी कारवाई आहे आणि ह्या ज्या आरोपीचा आपण रेकॉर्ड पाहिलं त्यानुसार तो अतिशय निष्णात आरोपी असून सराईत आहे आणि त्याला आपण ताब्यात घेऊन अतिशय शिर्डी पोलीस स्टेशनने अतिशय कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे.
हां सर, शिर्डी.
अशा प्रकारे कोणी जर मी शासकीय अधिकारी आहे किंवा पोलीस आहे किंवा इतर कोणत्याही विभागाचा अधिकारी आहे आणि I card दाखवून त्यांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा व्यक्ती आपल्याला संशयास्पद कोणी आढळून आल्यास तात्काळ आपण शिर्डी पोलीस स्टेशनला संपर्क साधावा किंवा ज्या आपण भागात राहत असाल तेथील पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि अशा व्यक्तीला आपण त्याने जर आपल्याकडे काही मौ मौल्यवान वस्तू कोणत्याही कारणाने मागत असेल तरी ते त्याच्या ताब्यात देऊ नये आणि तो जर असं हे करत असेल तर इतर आजूबाजूला लोकांना देखील सावध करून अशा व्यक्तीला पोलिसांच्या ताब्यात दिल्यास पोलीस आम्ही त्याच्यावर निश्चित कारवाई करू.
सर, काही.
आजची जे कार्यपद्धतीची माहिती घेतली तर तो असे प्रकार सहसा वृद्धांशी करत होता की जे लोक पटकन त्याच्यावर विश्वास ठेवतील म्हणून. तर असे कोणाची देखील फसवणूक झालेली असेल तरी त्यांनी समोर यावं आणि अशा प्रकारे आपल्या पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करावी. सदरच्या आरोपीचे आणखी कोणी जोडीदार असेल किंवा आणखी कोणी याच्यात सहभागी असेल तर आपण त्या आरोपीवर देखील कारवाई करू.
या आरोपीला लोणी पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलं गेलंय. Ganesh Randhavane, C news Marathi, Shirdi.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, Sangamner.